नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात जून सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच पुढील दोन ते तीन दिवस राज्यातील पावसाची काय स्थिती राहू शकते त्याबाबतचाही थोडक्यात आढावा घेऊयात. तर सर्वात प्रथम मान्सूनबाबत बोलायचं झालं तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सून काल महाराष्ट्राच्या दक्षिण भागात दाखल झाला आहे आणि आज त्याच्यामध्ये कसलीही प्रगती झाली नाही. मान्सूनची उत्तर सीमा रत्नागिरी सोलापूरमधूनच जात आहे आणि पुढे पूर्वोत्तर भारताकडे सुद्धा विशेष काय मान्सूनची वाटचाल पुढे झालेली नाही. पण जसं आपण कालही सांगितलं की आपला अंदाजानुसार अजूनही मान्सून तळकोकणात दाखल झालेला नाही. उद्या गोव्याच्या आसपास मान्सून दाखल होण्याची स्थिती चांगली आहे. त्यासोबतच उद्या रात्री उशिरा किंवा पहाटेपर्यंत मान्सून सिंधुदुर्गमध्ये त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये दाखल होईल आणि परवापर्यंत हा मान्सून जो असेल तर रत्नागिरी, सांगली, सोलापूरचे काही भाग, सातारच्या काही भागांमध्ये दाखल होण्यास वातावरण अनुकूल आहे. आणि यासोबतच घाटाचा भाग असेल किंवा कोल्हापूरचा घाटाकडील भाग असेल, सातारचा घाटाकडील भाग असेल, पुण्याचे नंतर काही घाटाकडील भाग आहेत, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि गोवा हा जो काही भाग आहे आपल्याला दिसतोय, या भागांमध्ये येत्या काही दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. आपण आपल्या हिंदी चॅनलवरती सुद्धा तुम्हाला तीन दिवसाचा अंदाज दिलेलाच आहे, ज्यामध्ये राज्यातील इतर जिल्ह्यांचा सुद्धा आपण अंदाज दिला की पुढील तीन दिवस कसा पाऊस राहू शकतो आणि उद्या सकाळी सुद्धा ताजे अपडेट जे काही येईल त्यानुसार पुढील तीन दिवसाचा अंदाज आपण हिंदी चॅनलवरती सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देऊन तिथेही राज्याचा आपण जिल्हानिहाय बऱ्यापैकी माहिती देत असतोय. आणि घाटात पाऊस होणारे, मुसळधार पाऊस पडणारे आहे आणि अकरा बारा तारखेच्या आसपास पुण्यापर्यंत सुद्धा मान्सून दाखल होऊ शकतोय. वातावरण आता सध्या अनुकूल बनतंय. मुंबईच्या आसपास बारा ते चौदा तारखेच्या दरम्यान मान्सून दाखल होण्यासाठी वातावरण सध्या अनुकूल दिसतंय. पण हा जो काही east west shear shear zone बनलेला आहे साधारणतः राज्याच्या या ठिकाणी आहे आणि याच्याच मध्ये एक चक्राकार वारे निर्माण होत आहेत आणि हे चक्राकार वारे नक्की कुठे जातात यावरती पाऊस खूप जास्त अवलंबून आहे. आता काही मॉडेल्स दाखवू लागले हे चक्राकार वारे मध्य महाराष्ट्रातून असे उत्तरेकडे जातील, जे काही दिवसापूर्वी कोकणाच्या किनारपट्टीपासून उत्तरेकडे जाताना दाखवत होतं. आणि जर हा उत्तरेकडे जसं जसं जाईल तसा त्याच्या दक्षिणेकडे मान्सून पुढे सरकत जाणार आहे. म्हणजे लवकरच राज्यात मान्सून दाखल होतोय. पण सकाळी सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे की मृग नक्षत्रात कसा पाऊस आहे, पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात कुठे कसा पाऊस आहे, डिटेल अपडेट दिली. त्यामुळे पेरणीचा निर्णय घेण्या अगोदर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
सध्याची आपण सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर अंदाजात वर्तवल्याप्रमाणे नाशिकमध्ये पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरमध्ये विशेष ढग जरी नसले तरीसुद्धा रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान सातारा, सांगली च्या भागांमध्ये किंवा पुण्याच्या भागांमध्ये, कोल्हापूरच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आपल्याला पहा पाहायला मिळू शकते. त्यानंतर सोलापूरमध्ये पावसाचे ढग आहेत, लातूरमध्ये पावसाचे ढग आहेत, रायगड, रत्नागिरीमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत, अमरावतीचे भाग आहेत, नागपूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा उत्तर भागांमध्ये अंदाजात सांगितल्याप्रमाणे पावसाचे ढग दाटलेत. आणि एकूणच रात्रीचा जर आपण तालुक्याने हे अंदाज पाहिला तर जे काही ढग आहेत सटाणा, बागलाण, कळवण, सुरगाणा, दिंडोरीच्या आसपास आहेत, पेठ, त्र्यंबकेश्वरवाले ढग आहेत ते पश्चिमेकडे सरकत जातील. तसेच इकडे जव्हार, मोखाडाच्या आसपास सुद्धा आणि शहापूरच्याही काही भागांमध्ये, वाडाच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर महाड, मानगावच्या आसपास सुद्धा आज रात्री आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. पुण्याचं जर पाहिलं तर मुळशीच्या आसपास पावसाची थोडीफार शक्यता आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उत्तरेकडील आंबेगावच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार गडगडाटी पाऊस होऊ शकतो. आणि थोडे पूर्वेकडील भागात इंदापूरकडे पावसाचा ढग आहे. पश्चिमेकडे सरकत बारामतीमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटेच्या दरम्यान बारामतीच्या आसपास च्या आसपास फलटण असेल, खंडाळच्या आसपास किंवा खटाव मानच्या आसपास रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाची शक्यता राहील. त्यानंतर कराडच्या आसपासही सध्या पावसाचा ढग येतो की पश्चिमेकडे सरकत आपल्याला जाताना दिसेल शिराळा तालुक्याकडे. तसेच कडेगावच्या आसपासही रात्री पावसाची थोडीफार शक्यता आहे. सोलापूरचा जर पाहिलं तर माळशिरसच्या आसपास पावसाचे ढग आहेत. दुपारी करमाळ्याच्या आसपास पाऊस झालेला आहे. बार्शीमध्ये पावसाचा ढग आहे. सोलापूरच्या आसपास किंवा मंगळवेढ्याच्या आसपास एक छोटासा पावसाचा ढग विकसित होतोय आणि ढगांची वाटचाल पश्चिम किंवा दक्षिण पश्चिमेकडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लातूरमधील रेणापूर असेल, त्यांचं चाकूर असेल, याच्या आसपास गडगडाटी पावसाचा ढग जो की औसाच्या आसपास सरकेल. त्याचनंतर लोहारा, तुळजापूर, उस्मा धाराशिवच्या आसपास किंवा उमरग्याच्या आसपास रात्री पाऊस देण्याची शक्यता आहे या ढगांपासून. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या ठिकाणी येवलाच्या आसपास छोटा पावसाचा ढग आहे. त्यानंतर इकडे सिन्नरच्या आसपास छोटेसे पावसाचे ढग आहेत. थोड्या थोड्या भागांसाठी हा गडगडाट आणि पाऊस देऊन पश्चिमेकडे सरकत जातील. अकोला, अमरावतीचे आसपासचे जे ढग आहेत उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकतील. त्यामुळे जो काय भाग आहे अंजनगाव, सुर्जी, दर्यापूर या ठिकाणी गडगडाटी पाऊस होईल. अकोला, मूर्तिजापूर, बा बाटकुलीच्या आसपास पावसाची शक्यता आहे रात्रीसाठी. त्याचनंतर मोर्शी च्या आसपास गडगडाटी पावसाचा अंदाज रात्रीसाठी दिसतोय. त्यानंतर आष्टीचा भाग आहे, कारंजाचा भाग आहे, सेलूच्या आसपासच्या भागामध्ये थोडासा गडगडाट होऊ शकतो. आणि या ठिकाणी रामटेक किंवा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये जो काही पावसाचा ढग आहे किंवा काटोलच्या आसपास पावसाचा ढग आहे तो थोडासा दक्षिणेकडे सरकणार आहे. या व्यतिरिक्त नांदेडमध्ये सुद्धा छोटासा ढग आहे, तो सुद्धा दक्षिणेकडे सरकेल. परभणीचा जो ढग आहे परभणीमध्ये तो सुद्धा दक्षिणेकडे सरकण्याची किंवा दक्षिण पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आज रात्री दिसते. त्यानंतर उमरखेडच्या आसपास पावसाचा ढग आहे तो सुद्धा दक्षिणेकडे सरकत हिमायतनगरमध्ये पाऊस देण्याची शक्यता राहील. हे तर आपण तालुके निहाय पाहिलं, पण काही जिल्ह्यांमध्ये रात्री उशिरा ते पहाटे पाऊस होऊ शकतो असा भाग आहे. गोव्यात तर मुसळधार पावसाची शक्यता आहे आज रात्री. सिंधुदुर्गमध्ये हलका मध्यम, त्यानंतर रत्नागिरी, सातारा, सांगलीच्या भागांमध्ये किंवा इकडे सोलापूर, पुणेच्या भागांमध्ये रात्री उशिरा ते पहाटे पावसाची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये सुद्धा रात्री उशिरा थोडासा गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बीडच्या आसपाससुद्धा किंवा परभणीच्या आसपाससुद्धा रात्री उशिरा गडगडाट आणि पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर उद्याची स्थिती जर आपण पाहिली तर उद्यासुद्धा राज्यामध्ये या ठिकाणी सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी कोसळतील आणि उद्या रात्रीपर्यंत कोल्हापूरमध्ये मान्सून पोहोचेल. रत्नागिरी, सातारच्या घाटाच्या आसपास भागांमध्ये मुसळधार ते एखाद दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. रायगड, पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिवचे पश्चिमेकडील भाग, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचे राहिलेले भाग, पुण्याचे राहिलेले भाग या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मुंबई शहर उपनगराच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच या ठिकाणी अकोला, अमरावतीच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये उद्या गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्ध्याच्या उत्तर भागांमध्ये गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये किंवा बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता राहील. लातूर, नांदेडच्या आसपासही गडगडाटी पाऊस पडण्याची शक्यता बऱ्यापैकी आहे. तर परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिमचा भाग असेल, बुलढाण्याचे दक्षिण भाग विखुरलेला स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर विखुरलेला काही ठिकाणीच पाऊस पाहायला मिळू शकतो. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या सातारा जिल्ह्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यासोबतच रायगड, रत्नागिरी, पुणे, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा य येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबतच सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सोसाट्याच्या वाऱ्यासह काही दुसऱ्या ठिकाणी म पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचे तसेच वादळी वाऱ्यासह पावसाचे येलो अलर्ट दिलेले आहेत.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.